Shri Swami Samarth. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक 177 ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे ही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आपण त्या हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक 177. रामचंद्र केरोबा. रामचंद्र केरोबा यांना एक वेळ क्षयरोग झाला. औषधोपचार बरेच झाले, परंतु गुण काही येईना. ज्या ऑफिसात ते नोकरी करत होते त्या साहेबांचे दिवाळे निघाले आणि त्यांची नोकरी गेली. आधी व्याधीग्रस्त होऊन आता काय करावे अशा काळजीत ते पडले. इतक्यात त्यांना अक्कलकोटची कीर्ती ऐकू आली की अक्कलकोटचे स्वामी मोठ्या संकटातून मुक्त करतात. मग अक्कलकोटला आपल्या आईला बरोबर घेऊन श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाला ते गेले. श्री स्वामी महाराज खासबागेत वडाच्या झाडाखाली पलंगावर विराजमान झालेले होते. ती मूर्ती पाहून रामचंद्र रावांचे देहभान नाहीसे झाले आणि साष्टांग नमस्कार करून फळ फळावळ आणि मिठाई वगैरे पुढे ठेवली आणि हात जोडून उभे राहिले. तो त्यांच्या तोंडाकडे पाहून हास्यमुखाने महाराज म्हणाले, अरे इकडे ये. आणि नारळ उचलून पदरात टाकता टाकता, तोंड वासून बसलास कशाला, आपल्या घरी जा, असे म्हणाले. सेवेकरी म्हणाले, आपणास प्रसाद मिळाला, आता आपण घरी जावे. मग काही दिवस अक्कलकोटला श्री दयाघनांची लीला पाहण्यात व दर्शनात त्यांनी घालवले. काही अल्पसेवा करून श्री स्वामी महाराजांचा निरोप घेऊन ते मुंबईला परत आले. घरी आल्यावर त्यांची प्रकृती थोड्या दिवसांनी नुसत्या आशीर्वादाने चांगली सुधारली आणि त्यांना मोठी नोकरीही लागली. त्यांनी श्री सद्गुरुरायांची अक्षय सेवा एकनिष्ठपणाने केली. अशी एक एक लीला श्री स्वामी समर्थांची वर्णन करावी तितकी थोडीच. अचिंत्य शक्तिरूप परमात्म्याची लीला व्यकचित देहधारी मानवांना सागर कशी वर्णन करता येईल. येथे बखर क्रमांक 177 समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.